यंदाचे प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला असून डॉक्टर दामोदर पतंगे यांना जीवनगौरव, वसंतराव नागदे सहकार रत्न, डॉक्टर दीपक पोफळे समाजरत्न तर अनिल जगताप यांना कृषीरत्न, इतर क्षेत्रातील मान्यवरांचाही समावेश आहे. प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुळज येथे सन दोन हजार अठरा साली स्थापन करण्यात आलेल्या वाचनालयाच्या माध्यमातून शिक्षण आणि वाचन संस्कृतीला चालना देणारे अनेक उपक्रम राबवण्यात येतात. उमरगा लोहारा परिसरातील वाचनालयांच्या तेरा शाखा पानटपरी नव्हे ज्ञानटपरी या ब्रिदाखाली सुरू झालेली वाचन टपरी, हेअर सलून आणि टी स्टॉलवरील वाचन कट्ट्यांनी उमरगा आणि लोहारा परिसरात वाचनाची नवीन चळवळ निर्माण केली आहे. मकर संक्रांतीला पुस्तकांचे वाण लुटणे, गुढीपाडव्याला पुस्तक गुढ्या उभारणे, पुस्तक पालख्या आणि ग्रंथदिंडी काढणे, गणेशोत्सवात पुस्तक वाचणाऱ्या गणपतीची प्रतिष्ठापना करणे, दसऱ्याला विवेक यात्रा काढणे अशा विविध उपक्रमांद्वारे वाचन संस्कृतीचा प्रसार सातत्याने सुरू आहे. या वाचनालयाच्या वतीने सन दोन हजार एकोणीस पासून दरवर्षी प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती गौरव पुरस्कार प्रदान करून विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात येतो. प्राध्यापक चव्हाण यांच्या स्मृतिदिनी म्हणजेच सहा सप्टेंबर रोजी पुरस्कारांची घोषणा करण्यात येते, तर डिसेंबर महिन्यात पुरस्कार वितरण समारंभ आयोजित केला जातो. यंदा सहा सप्टेंबर शनिवार रोजी प्राध्यापक चव्हाण यांच्या प्रतिमेचे पूजन आणि अभिवादन करून पुरस्कार जाहीर करण्यात आला. यावर्षी जीवनगौरव पुरस्कारासाठी डॉक्टर दामोदर पतंगे गुंजोटी, समाजरत्न पुरस्कार डॉक्टर दीपक पोफळे उमरगा, कृषीरत्न पुरस्कार माननीय अनिल जगताप भातागळी तालुका लोहारा, उद्योगरत्न पुरस्कार माननीय सतीश बाबुराव पवार नायचाकूर, शिक्षक रत्न पुरस्कार माननीय रामजी सोळुंके माडस, सहकाररत्न पुरस्कार माननीय वसंतराव नागदे, ग्रंथसेवा पुरस्कार सौ भाग्यश्री औरादे कदेर, संगीतरत्न पुरस्कार माननीय गौरी कांबळे, खासगी उत्कृष्ट वाचक पुरस्कार माननीय महादेव शिंदे तुगाव, पत्रकार रत्न पुरस्कार माननीय बालाजी बिराजदार लोहारा, तर कलारत्न पुरस्कार मान्य विशाल काणेकर तुरोरी यांना जाहीर करण्यात आलाय. याप्रसंगी वाचनालयाचे संस्थापक ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी पुरस्कारांची घोषणा करत प्राध्यापक चव्हाण यांच्या कार्याचा गौरव केला आणि पुढील पिढीला वाचन संस्कृतीशी जोडण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमात शांताबाई चव्हाण, अनुराधा पाटील, सत्यनारायण जाधव, व्यंकट भालेराव, किशोर औरादे, करीम शेख, धानय्या स्वामी, प्रदीप मोरे, राजू बडगिरे, ॲडव्होकेट ख्वाजा शेख, प्रदीप चौधरी, ॲडव्होकेट अर्चना जाधव, शबाना उडचणे, संतोष चव्हाण, ज्योती माने, किशोर बसगुंडे, बबिता मदने आदी मान्यवर उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.